दोन मित्र होते आणि एक अस्वल.
ए गायत्री, लक्ष, बडबड चालू आहे खाली.
दोन मित्र जंगलात फिरत होते. त्यांना थकान वाटत होती, म्हणून ते झाडाखाली बसले. अचानक त्यांच्यासमोर अस्वल आले आणि ज्या मित्राला झाडावर चढता येत होतो तो मित्र झाडावर चढला आणि ज्या मित्राला चढता येत नव्हतं त्यानं असं ऐकलं होतं की अस्वल मेलेल्या माणसाला खात नाही. मग तो मेलेल्यासारखा पडला आणि तो अस्वल त्याला
चुंकू राहिला.
झुंगुरायला
चुंकू लागला.
चुंगायला लागला. मग त्या अस्वलाला असे वाटले की तो माणूस मेलेला आहे. मग तो इथून निघून गेला आणि तो झाडावर चढलेला मित्र म्हणाला, हसत हसत म्हणाला, सांग रे मित्रा, तुला या अस्वलाने काय म्हटले? तो खाली पडलेला मित्र म्हणाला, त्या अस्वलाने मला असे म्हटले, जो मित्र संकटात मदत करत नाही त्याच्यावर कधीच विश्वास ठेवू नये.